मी व्हॉट्सअप करतो.
तुम्ही म्हणा आता मागे.
व्हॉट्सअप आहे, नेऊन पाठवा, लगेच पाठवतो.
हे आमच्या घरासमोर पाणी साचतं आणि एकदम लोक येण्या जाण्यावर तकलीफ आहे. हे बघा, हे हनुमान मंदिर.
दादी, तुम्ही मग आमच्या बाजूला पाहून गेले, पण तुम्ही आमच्या रोडाचं काम केलं नाही. परत पाण्याचा खूप त्रास आहे आणि आहे ना पूर्ण नाग साप निघून आले, त्यामुळे खूपच आम्हाला प्रॉब्लेम आहे.
मध्ये आचारसंहिता
आता काय करायचं? तुम्ही बघून गेले. पंकज भाऊकडे मीटिंग झाली तेव्हा मी आले होते, विसरले का तुम्ही?
नाही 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 नाही. मध्ये ताई काय झालं, लोकसभेची आचारसंहिता 2 महिने होती, कामच नाही करता आले कोणते.
हा, पण ही लाईन सुरू आहे कामाचं, ते रेल सुरू आहे, त्यांची पण थांबली मधात.
आता आचारसंहिता हे टेंडर पहिले होऊन गेले, ते टेंडर होईल होईल आता होईल
सगळे म्हणजे त्या स्वागत
तुम्ही तेवढं काम करा फक्त आमचं,
टेंडर.
नगर
आता साहेब त्या
कारण आता घराला ना का उदय लागून आले, दारं खराब होत आहे,
10-15 आशा ज्या आहेत
साहेबांना ताई मला बोल द्या ना, साहेबांनी त्याआधीच दौरा लावलेला आहे, त्यात तुमचं काम होऊन जाईल.
सागवणीचे दारं, सागवणीचं फर्निचर सगळं खराब झालं.
आता
4, 5, 10 आशा मग आरोग्य मंत्र्याशी बोलता येईल मला. आपली बोलली नाही तुमच्या पत्रावर 10-12 जणी आलं
फोन तर करा, कसं माहित होणार आहे
यांच्या जाऊला डसला,
मला? मला कुठे फोन केला? मला
पूर्ण त्रास
आलंच नाही आला, याची गरज नाही.
फोन नाही आला. फोन तर करा, सगळे नंबर आहे माझ्या.
मेडिकलला ठेवलं 2 दिवस, आता महिनाभराच्या अगोदर.
ताई मला सांगेन तर कळेल ना, कसं काय कळणार आहे? हा ते टाकून देऊ, ते करून देऊ.
त्या स्वागत नगरचं पूर्ण पाणी आमच्या एरियामध्ये येत आहे नाल्यामधून.
शिवमंदिर, शिवमंदिर का?
हो, शिवमंदिरापासूनच पूर्ण पाणी, भेंडे साहेबांच्या घरापासूनच पाणी आमच्या एरियामध्ये येत आहे.
आता मला सांगा, घरं बांधले आपण, पाण्याने जाऊ कुठं?
हा, मग ते आम्हाला लाईन टाकून द्या ना तुम्ही, एकदा गड्यात लाईन द्या ना, मग काहीतरी द्या ना.
आता हे आता त्याच्याबद्दल साहेब बोलणार आहे, गटर लाईन बद्दल ते बोलणार आहे आता.
आमच्या घरांना उंदरी लागून गेली आहे.
तुम्ही साहेब साप म्हणता, अतिक्रमण आपण केलं, सापान जाऊ कुठं? ताई ताई यांच्याकडे नंबर आहे माझा.
सर, तुमच्या घराकडे पण साप आहेत ना, तुम्ही तर अतिक्रमण केलं ना, तुम्ही घर नाही बांधलं का?
नाही नाही, सापानं कुठं जाऊ बिचारायला, हे म्हणतो मी.
बिगर घर बांधून तर राहू शकत नाही ना आपण. मग बरं
तरी आपण एक काम करू, दवाई मारून देऊ आपण. नंबर आहे माझा, तुम्ही सांगा तेव्हा, सांगा तेव्हा, असं कसं नाही सांगितलं.
सांगितलं
नंबर लिहा माझा. काय मोबाईल आहे का?
आर्यांचं काय झालं, त्यांच्या घराची नोंदणी त्यांच्याकडनं 5-5 हजारमध्ये घेऊन करणं आहे, ते आकडे प्रक्रिया करण्याचा नियम होता.
चला म्हणा आता झालं का?
तुम्ही पहिले आम्हाला पाण्याची सोय करून द्या. ती जे पाणी आहे ना, दुसऱ्या एरियातलं पाणी आमच्या एरियामध्ये येते आणि ते वाहत राहते.
पाणी हे गटर लाईन, आता गटर लाईन होणार, त्यात निघून जाईल ते.
आणि कसं सिमेंट रस्ता आहे, तुम्हाला तर माहित आहे विहारासमोर, त्याने का सगळं चिखलं ते सगळं हिरवं हिरवं झालं.
सिमेंट रोड आहे.
तुम्हाला व्हॉट्सअप करतो नंतर मग मी.
सावध.
आणि तो 700 करोडचा जो सँक्शन झालाय गडर, तो आम्हाला सांगायचा नाही. आमची जी गडर आहे आम्हाला जवळपास ते जोडून द्यायचे आहे. कॉलनीमध्ये पाणी पुरवणी क्षमता संपलेली आहे, जबरदस्त अर्ज आहे आमचावाला. आणि आता आम्ही पेपर आउट करण्यापासून सुद्धा आम्ही मागे हटणार नाही. मग आम्हाला म्हणायचं नाही, जनता जनार्दन काय करू शकते हे तुम्हाला कळायला हवं. आता आम्ही गडर लाईनसाठी खूप परेशान आहोत.
खाली प्लॉट आहे आमच्या बाहेर.
तुम्हाला तुम्ही बसा, जाऊ जाऊ.
आणि मेन म्हणजे तुम्ही मोठे लोक ज्या भागात राहतात, तुमचा परिसर किती व्यवस्थित आहे आणि आम्ही लोक हे निवेदन करतो, हे असं मतदानासाठी
मला साहेब मार्गदर्शन करतो.
माझं आता इथं
काळात हे काँग्रेसची सरकार होती, तेव्हा तुम्हाला सांगितलं का 56 + 6 62 रुपये भरा, रेग्युलर करा. हं? प्रतिफूट एका फुटाचे. आता एका घराचे किती, तुम्ही आपला अंदाज लावा किती फूट घर आहे, गुणीला 60 62 रुपये लावा गणित, 2 लाख, 3 लाख, 1 लाख, जे बी घर पाहू. तर आम्ही त्याचा विरोध केला सर्वांनी साहेबाच्या आदेशानुसार विरोध करा म्हणजे काही तेवढे पैसे भरायचे नाही. त्यानं आदेश तेथून NITला आणला गव्हर्नमेंटकडून, का NITनं तो निकाली काढावा. आता NIT हुडकेश्वर नरसाळ्याचीच आहे तर पुऱ्या याची आहे, शहराची आहे, आहे ना? तर 56 रुपये जर आम्ही सर्व भरून आणि हुडकेश्वर नरसाळ्याचे लोक किती भरतील, 20 रुपये, तर हा दुधाभाव चालणार नाही म्हणून आपला कागद फेकला NITने. आणि बाकी आतमध्ये नको जा. पण मी साहेबांना सांगितलं आपण दिला शब्द, नाही तर पुढच्या इलेक्शनले लोक आपल्याला पहिले विचारतील, काँग्रेसवाल्यांना नाही विचारू शकत. त्यानं फुटकी कवडी एकही नाही दिला ना, त्याला कोण विचार. आता खासदार आलाय, हा आपल्याला तुम्हाला माहित नसेल, तुमच्या मोहल्ल्यात कोणी राहते का पहा काँग्रेसवाला, त्याच्या घरी जा आणि त्याला म्हणा सांगा या देशाचे लोकप्रिय खासदार यावेळेस निवडून आले, लोकप्रिय खासदार माननीय कोण? हा? नाही, नाही, राहुल गांधी साहेबांनी सांगला होता ना की हमको चुन के दो और 1 लाख ले और महीने के 8,500 खटाखट खटाखट खटाखट. अभी आपने चुन के दिया श्याम बाबू बर्वे, जाओ उनके कार्यकर्ता के पास, खटाखट दो बोलना 8,500. और हम चैलेंज करते हैं कि हमारे मोदी साहब ने जो भी बात बोली होंगी वो 5 साल के अंदर हम फटाफट नहीं, हम फटाफट सटाफट वाले नहीं है, हम विकास का काम करने वाले हैं. जो भी योजना है आपके पास लाएंगे और आपसे करेंगे, भूलना मत. महिलाएं बिघडून जातात कधी कधी, अरे म्हणते देऊन राहिला. आणि म्हणून हे काँग्रेस एखादा
सांगा, तुम्ही हुडकेश्वर आणि नरसाळ्याच्या नागरिकांना तुम्ही समस्येबाबत बोलत आहे, काय म्हणा?
हुडकेश्वर नरसाळ्याच्या मुख्य समस्या गटर लाईन ही मंजूर झालेली आहे आणि लवकरच महिन्याभरात त्याचं भूमिपूजन होईल. या नरसाळा हुडकेश्वरच्या जेवढ्या पण समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहोत आणि मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आणि येणाऱ्या काळात निधी पण आणण्याची जबाबदारी आमची आहे.
नांदेडचा खूप पाऊस आहे की पाऊस येत आहे, गटर लाईनची खूप समस्या आहे, काय म्हणा?
गटर लाईनची 716 कोटीची योजना आहे, मोठी योजना असल्यामुळे तिला थोडा वेळ लागेल. एकदम 50 वर्षाची योजना ती पूर्ण होईल आणि 50 वर्ष लोकांना त्रास होणार नाही.
सर, एक शब्द बोलायचा आहे फक्त. ज्या रोडने तुम्ही आले.
बोला.
होते मोजणी तुमचा नकाशा बनतो आणि त्यानंतर मग RL निघते. RLचे तुम्हाला मी सांगितलं 56 + 6 62 रुपये. काँग्रेस सरकार जेव्हा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते काँग्रेसचे, त्यांनी तेव्हा आपल्यावर तो बोजा लादला होता. पण बावनकुळे साहेब, सावरकर साहेब त्याच्याबद्दल प्रयत्न करत आहे, मी ते सांगत नाही, ते सावरकर साहेब तुम्हाला सांगतील. परंतु जे 5.5 कोटी बावनकुळे साहेबांनी मंजूर केले ते RLचे नाही आहे, ते तुमच्या मोजणीचे आहे, RLचे नाही आहे. गैरसमज करायचा नाही. आणि यानंतर मी सावरकर साहेबांना विनंती करतो, त्यांनी जे दोन महत्त्वाचे विषय ते सांगून समारोप करावा.
आज आपण जनसंवाद कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आता 2 ठिकाणी नरसाळ्याला आणि 2 ठिकाणी हुडकेश्वरला अशा प्रकारचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपले महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं की या भागातल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या आपल्याला सोडवण्यासाठी आपण जनसंवाद कार्यक्रम घ्यावा. आणि आज हा जनसंवाद कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की आपण सर्वांनी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
काही लोक असेही विचार करत असतील का आजच का घेतला हवं. आपल्याला माहिती आहे की 27 तारखेपासून महाराष्ट्राच्या सरकारचं अधिवेशन आहे आणि 28 तारखेला बजेट आहे. त्याच्यापूर्वी आपण जर ह्या सर्वांचे निवेदन घेतले, हे निवेदन आम्ही मंगळवारी 3 वाजता नागपूर म्युनिसिपल कमिशनरकडे बैठक लावली आहे. सर्व निवेदन त्यांच्याकडे जातील, त्याच्या पूर्ण एकत्रित करून ते सरकारकडे आमच्याकडे पाठवतील आणि मग सरकारकडून बावनकुळे साहेब आहेत, मी आहो, आम्ही त्या ठिकाणी हे सर्व कामं या ठिकाणी मंजूर करू. आपल्या.
लाईन लाईन करा, लाईन वाटल्यास म्हणजे तुम्हाला शांततेने निवेदन देता येईल. एका मागे एक या, लाईन लाईन. कोणताही लाईन या. वर्माताई तुम्ही मागे. या ठिकाणी प्रामुख्याने आपल्या सर्वांचे नेते डी डी सोनटक्के साहेब सुद्धा उपस्थित आहे. तालुक्याचे अध्यक्ष सुनीलजी कोळे, युवा मोर्चाचे महामंत्री संकेतदादा बावनकुळे, जिल्ह्याचे महामंत्री अनिलजी निदान, आपल्या नगरसेविका स्वातीताई आकतकर, विद्याताई मडावी, लीलाताई हातीबेड, वैद्यकीय आघाडीच्या महामंत्री डॉक्टर प्रीतीताई मानमोडे, उपस्थित आपल्या प्रभागाचे अध्यक्ष भगवानजी मेंढे, योगेशजी मडावी.